आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. प्रभाग क्रमांक 28 ब मधील शिवसेनेचे विजयी उमेदवार दर्शना चरणदास म्हात्रे यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, Janadesh TV News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहत आहात Janadesh TV News, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. मी आता दिव्यामध्ये उमेदवार प्रभागामधील दर्शना चरणदास म्हात्रे यांच्याकडे मी आलेलो आहे. सर्वप्रथम मॅडम, आपलं Janadesh TV News मध्ये आपलं स्वागत आणि अभिनंदन. आपण त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की 2026ला महाराष्ट्राचे लाडके एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडणुकीमध्ये संधी दिली आणि आज मी भरघोस मतांनी निवडून सुद्धा आली आहे. तर मला खूप म्हणजे मनापासून खूप आनंद होतोय आणि मला सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानायचे आहेत की त्यांनी खूप म्हणजे सपोर्ट केला आम्हाला.
मॅडम, मला एक सांगा की आपण किती मताधिक्याने निवडून आलेला आहात, तो सर्वावरती मात करून, विरोधकावरती खास करून?
मला असं वाटतं जवळपास 12,000च्या मताधिक्याने मी निवडून आलेली आहे.
बरं, आपण मला एक विचारायचं की तुम्ही ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं, कशा पद्धतीने नियोजन केलं निवडून येण्यासाठी, काय थोडक्यात आम्हाला माहिती द्याल?
पण प्रत्येक एरियामध्ये चौकसभा आयोजित केल्या, परत बचत गटांच्या मीटिंग वगैरे घेतल्या, आपण महिलांशी संपर्क साधला.
बरं, आपण या निवडीबद्दल श्रेय कोणाला द्याल?
मी सर्व कार्यकर्त्यांना त्याचं श्रेय देईन. पण आमच्या घरामध्ये दुःखद घटना झाली आणि त्यामुळे आम्हाला 10 दिवस आम्हाला व्यवस्थित घरातून बाहेरही पडता आलं नाही. पण त्या 10 दिवसाचा जो काळ होता त्या काळामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला म्हणजे आमच्यासाठी खूप मेहनत घेतली. तर मी सर्व दिवा शहरातील सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना त्याचं श्रेय देईन आणि त्यांचं खरंच मनापासून मी आभार मानेन.
बरं, मला एक सांगा की आता तुम्ही निवडून आलाय, नगरसेवकपदी निवड झालेली आहे. सर्वप्रथम आपण आपल्या प्रभागामध्ये कोणत्या कार्याला सुरुवात करणार आहात, कोणतं कार्य हाती घेणार?
एक महिला म्हणून मला असं वाटतं की महिला सक्षमीकरणावरती मी जास्त भर देईन. म्हणजे आपण शासनाच्या वगैरे योजना येतात त्या जास्तीत जास्त महिलांना त्याचा कसा लाभ होईल याच्याकडे मी जास्तीत जास्त लक्ष देईन. तसेच युवकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध योजना ह्या राबवण्याचा मी प्रयत्न करेन.
Janadesh TV News बद्दल आपण श्रेय किती द्याल निवडून आल्याबद्दल?
मला असं वाटतं की बरेच मीडियावाले येत असतात, पण जनादेश TV मीडियामार्फत मला वाटतं आपण जास्तीत जास्त आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, तर मी जनादेशचं खरंच मनापासून आभार मानेन.
धन्यवाद. आपल्याला Janadesh TV Newsच्या मार्फत खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. धन्यवाद.
Bureau report, Janadesh.